पोटच्या चिमुकल्या मुलीला जीवे ठार मारण्याची आणि बदनामी करण्याची धमकी देऊन एका 23 वर्षीय विवाहितेवर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना Pachora येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी Pachora पोलीस ठाण्यात संशयित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजता हाती आली आहे. पीडिता 23 वर्षीय महिला हिला संशयित आरोपी बाळू नामक इसमाने गाठले. आरोपीने पीडितेच्या मुलीला तिच्यापासून हिरावून घेतले आणि तुझ्या मुलीचे काहीतरी बरे वाईट करेन अशी धमकी दिली. या धाकाखाली त्याने पीडितेवर Pachora येथील एका हॉटेलमध्ये नेऊन जबरदस्तीने शरीरसंबंध ठेवले. इतक्यावरच न थांबता आरोपीने पीडितेला पुन्हा धमकावले की जर तू माझ्यासोबत आली नाहीस तर मी तुझी बदनामी करेन आणि तुझ्या मुलीला संपवून टाकेन. या भीतीपोटी पीडितेला त्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील मिरजगाव येथील एका हॉटेलवर नेले आणि तिथेही तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या त्रासाला कंटाळून अखेर पीडितेने Pachora पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. या तक्रारीवरून संशयित आरोपी बाळू नामक इसमाविरुद्ध Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.